वामनभाऊ महाराजांच्या नारळी सप्त्याला मुख्यमंत्री, मंत्री पंकजा मुंडे, धनंजय मुंडे या ठिकाणी येणार आहेत आणि त्यांच्या स्वागताची तयारी कशा पद्धतीमध्ये करण्यात आलेली आहे. माझ्यासोबत बोलण्यासाठी या घाटशीळ पारगावमधील नागरिक आहेत. ज्यावेळेस हेलिपॅडवरती त्यांचं आगमन होणार आहे, हेलिपॅडपासून इथपर्यंत आणण्याची व्यवस्था कशी केली जाणार आहे?
हेलिपॅडवरून सभामंडप आणि रावठीपर्यंत येण्याची व्यवस्था श्री संत हरिभक्तपरायण विठ्ठल महाराज यांच्या गाडीमध्ये त्यांची होणार आहे आणि गव्हर्नमेंटचा प्रोटोकॉल आणि प्रोटोकॉलनुसार शासकीय गाड्या पण त्यांना घेण्यासाठी उपस्थित असणार आहेत.
हो, त्या गाडीचा म्हणजे ओपन पेस आहे की हे?
नाही, अजून तसं काही ठरलेलं नाही, परंतु जे प्रशासन ठरवेल ती पूर्व दिशा राहील. बाबांचा आमचा त्यामध्ये काही इंटरफेअर असणार नाही.
बाकी ग्रामस्थांच्या वतीनं कसं स्वागत केलं जाणार आहे?
जंगी स्वागत केलं जाणार आहे.
फुलांची वगैरे उधळण वगैरे होणार?
हो, जे सी बी लावून फुलं उधळले जाणार आहेत.
दादा, कधी समजलं तुम्हाला मुख्यमंत्र्यांचा दौरा या ठिकाणी आहे, मंत्री पंकजा मुंडे येणार, धनंजय मुंडे, कधी समजलं तुम्हाला?
काल समजलं.
बर, अपेक्षित होतं की एवढा चांगला मॅचेस तुम्हाला मिळेल म्हणून?
नाही, अपेक्षित नव्हतं, पण तरी मिळाला गावाला, एवढ्याशा छोट्या गावाला. जिल्ह्याला मिळत नाही पण गावाला मिळाला तो मान.
आता हे दोन ठिकाणचे सप्तेचे सांगतेचे कार्यक्रम झाले, त्यानंतर भाविकांचा जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणामध्ये इथं भाविक येत आहेत का?
भरपूर भाविक येतात, महाराष्ट्रातून येतात.
बाकी पंकजा मुंडे येणार आहेत, त्यांच्या स्वागताची किंवा महिलांच्या वतीने त्यांचा सत्कार वगैरे केला जाणार आहे?
हो, नक्कीच. ताई ह्या महिला मंत्री असल्याकारणानं महिलांच्या हातून ताईचा विशेष अशा पद्धतीने स्वागत या ठिकाणी होणार आहे, त्यात शंका नाही. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की हा त्र्याण्णव वर्षापूर्वी श्री गुरु भाऊंना मोठ्या स्वरूपात तयार <clears throat> निर्मित केलेला हा सप्ताह नारळी. मला असं वाटतं की श्री गुरु भाऊंनाच आजच्या विद्यमान बाबांना सांगितलं असावं की आता सी एमची गरज आहे या ठिकाणी, तेव्हा नक्कीच सी एम उद्या स्वतः देवेंद्रजी फडणवीस साहेब स्वतः या कार्यक्रमासाठी उपस्थित राहतात. हे गावचा आणि परिसराचा योग आहे, इतकी सोपी गोष्ट नाही. सी एम
या अगोदर या अगोदर मुख्यमंत्री कधीच या नारळी सप्त्याला आले नव्हते.
माझ्या माहितीप्रमाणे नारळी सप्ताहाला या अगोदर मुख्यमंत्री कधीही आलेले नाहीत, जबाबदारपणे सांगतो. आज येतात हे गावचं आणि बाबाचं आणि श्रीगुरु मोठ्या बाबांचा नक्की आशीर्वाद आहे. भाऊ महाराज की जय.
या ठिकाणी पाहिलं गेलं तर या ग्रामस्थांच्या वतीने मुख्यमंत्री, मंत्री पंकजा मुंडे, धनंजय मुंडे यांच्या स्वागताची तयारी कशा पद्धतीमध्ये उद्या केली गेली आहे, या दरम्यानच्या आलेल्या प्रतिक्रिया. आत्ताच कीर्तन सेवा जे आहे ते पार पडली आणि सगळे भाविक जे आहेत ते या ठिकाणी आता गावाच्या दिशेने रवाना होत आहेत आणि मोठी गर्दी उद्या सकाळपासून या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. मात्र आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सो सूर्य मीडिया, घाटशीळ पारगाव.